युवा चेतना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमर भैया कळमकर यांच्या संकल्पनेतून बारा वर्षापूर्वी सुरू झालेल्या पंढरीची स्वच्छतेची वारी अतिशय उत्तम पद्धतीने आज पंढरपूरमध्ये राबवण्यात आली. यामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार, सोनई येथील पसायदान आनंदवन सेवाभावी संस्था, त्याचप्रमाणे यशवंत सामाजिक प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष उदयनदादा गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली युवक या ठिकाणी येऊन त्यांनी पासष्ट एकर तळ असेल, त्याशिवाय शिवाजी चौक, पालखी मार्ग, त्याचप्रमाणे प्रदक्षिणा मार्ग आणि चंद्रभागा तळ या चंद्रभागा नदी या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. अमर भैया कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही बारा वर्ष असल्याने यावर्षी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद यामध्ये स्वच्छता करणाऱ्या वारकऱ्यांनी घेतलेला आहे. तीनशे पंधरा वारकरी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होते आणि सकाळी आज सकाळी आठ वाजता पासष्ट एकर तळ या ठिकाणी स्वच्छता अभियानास सुरुवात केली. त्याचप्रमाणे काही स्वयंसेवकांनी चंद्रभागा नदीच्या तळा तळावर तीरावर स्वच्छता अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने राबवले आहे. या ठिकाणी विविध प्रकारचा कचरा असेल, त्याचप्रमाणे प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील, त्याचप्रमाणे कप आदी वस्तू या ठिकाणी एका मोठ्या बॅगमध्ये भरून त्या टँक मोठ्या टेम्पोमध्ये टाकण्यात आल्या. चार ते पाच टेम्पो या निमित्ताने हा जव सर्व सेवक स्वयंसेवकांनी जमा केलेले आहेत. पंढरपूरमध्ये हे बारावं वर्ष असल्यामुळे यावर्षी सर्व निघोज असेल, पारनेर असेल, अहिल्यानगर असेल, सोनई असेल या भागातून स्वयंसेवक सहभागी झाले होते. येथे पंढरीची जी प्रार्थना आहे, देवाला जी प्रार्थना आहे आणि या ठिकाणी जे स्वच्छ स्वच्छतेचे सर्वांनी जे कार्य केलं तर ते खरोखर पंढरीची वारी केल्याचा अनुभव सर्वांना आलेला आहे. या
पसायदान आनंदवन सेवाभावी संस्था, युवा चेतना फाउंडेशन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग सोने परिसर व सर्व सर्वकडच्या कार्यकर्त्यांनी मिळून जे पंढरपूरमध्ये स्वच्छता अभियान राबवले, त्यामध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे स्वयंसेवक सहभागी झाले होते. अतिशय छान अनुभव या सर्व गोष्टींचा आला. स्वच्छता करताना खूप मनाला आनंदही होत होता आणि.
लातूर येथे स्वच्छतेवारीसाठी आलेलो आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग, पसायदान आनंदवन सेवाभावी संस्था सोनई आणि युवा चेतना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज इथे पासष्ट एकर जे वाहनतळ आहे, रावठी आहे, तिथं आम्ही स्वच्छता केली. परत चंद्रभागेमध्ये वाळवंटामध्ये आम्ही जे कपड्याचं घाणीचं साम्राज्य होतं ते पण आम्ही काढलंय. आणि भक्ती मार्ग असेल, पालखी मार्ग असेल, या ठिकाणी आम्ही स्वच्छता अभियान राबवलंय. या अभियानामधून आम्हाला एकच जाणवलं की जे काय आम्ही जी स्वच्छता केली त्यामधून असा आनंद वाटला की जे खरंच जे आनंद मिळाला तो आम्हाला त्या स्वच्छतेत मिळाला. आणि जे काय दर्शन विठ्ठलाचं घडलं त्या स्वच्छतेच्या माध्यमातून आम्हाला ते दर्शन घडलंय. तर अतिशय
सातत्याने मी आणि माझे सहकारी करत आहे.
आणि याचबरोबर आमचा असा मानस आहे की आज सीओ साहेब इथे आले, सीओ साहेबांनी सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला पंढरपुरात काय बदल करावेत, ते सगळे बदल तुमच्या अनुभवाने आम्ही पंढरपूरमध्ये करून घेऊ.
गंगाखेड.
बर बर.
संत जनाबाईच्या दिंडीतले.
वा रे वा, संत जनाबाई.
हा, संत जनाबाई.
बर. हे परिसर स्वच्छ केला, याच्याबद्दल काय सांगाल?
फार चांगलं झालं.
बर बर.
चांगलं झालं, फार चांगलं झालं.
दोन दिवसापूर्वी कसं होतं इथं? दोन दिवसापूर्वी
दोन लई लई घाण होती, स्वच्छ केलं, आता चांगलं झालं.
बर. आज कसं वाटलं?
हा.
मुरली वाजव्या विजय नगरी, मुरली वाजव्या विजय नगरी.
ठिकाणी पासष्ट एकर तळामध्ये सेवा देत असताना त्या ठिकाणी विदर्भातून आलेल्या ज्या दिंड्या आहेत तर त्या दिंड्याचे चालक असतील, त्याचप्रमाणे त्यातील वारकरी असतील, त्यांनी या उपक्रमाचे अतिशय चांगल्या पद्धतीने कौतुक केलेलं आहे. Vinayak Darandale, दैनिक सकाळ बातमीदार, सोनई.